शनी मंदिर चौक येथे सुनील केदारे यांना शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं जोडे मारो आंदोलन. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं सुनील केदारे यांचा निषेध. आमची सत्ता आल्यावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करू असं वक्तव्य सुनील केदारे यांनी केलं होतं. त्याचा निषेध म्हणून आज दिनांक 19 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान शनी मंदिर चौक इथं माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, युवा सेनेचे सचिव अभिमन्यू खोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीनं सुनील केदारे यांना जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख कालिंदा ढगे, शिवसेना संपर्क प्रमुख सविता किवंडे, सविता भोसले, रत्नमाला जाधव, उज्ज्वला फपोलिया, वंदना चौधरी, अरुणा सौतट, संगीता सुरसे, राधाताई वाडेकर, दुर्गा देशमुख, विजय शंकरपाळ, रजता सोनवणे, विमल शिंदे, सुनील साळवे, कोमल शिंदे, आशा कोळी, लक्ष्मी भुतडा आदींची उपस्थिती होती.
आंदोलन केला.
आज या ठिकाणी आम्ही काँग्रेसच्या निषेधार्थ काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते आहेत सुनील केदार यांनी काल जे वक्तव्य केलं की त्यांची सत्ता आल्याच्या नंतर लाडक्या बहिणींना आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी जे सन्मान दिलेला आहे प्रति महिना 1500 रुपये, तो त्यांचे सरकार आल्यानंतर ते बंद करणार असं त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. आणि त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज पूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आम्ही सर्व निषेध व्यक्त करत आहोत. त्यासाठी आता शिवसेनेचे युतीचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी महाराष्ट्राच्या सर्व बहिणींना त्याच्यामध्ये काही भेदभाव नाही केलेला, सर्व बहिणींना सन्मान दिलेला आहे आणि लाडक्या बहिणीचं दिलेलं आहे. जोपर्यंत युती सरकार आहे, भविष्यात पण युती सरकारच येणार आहे. सुनील केदारनी जे स्वप्न बघितलेलं आहे की त्यांची सत्ता आल्याच्या नंतर बंद करणार आहे, पण आम्ही 2 कोटी महिला, आजच्या घडीला 2 कोटी आहे, भविष्यात वाढणार आहेत. त्या 2 कोटी महिला पूर्ण शिंदे साहेबांच्या सोबत आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणार आहोत आणि ही योजना कधीही बंद पडू देणार नाही. आणि येणाऱ्या सरकारमध्ये जेही मुख्यमंत्री होतील ते या बहिणींच्या सन्मानासाठी सदैव आमच्या पाठीशी उभे आहेत. त्याच्यामुळं नागरिकांनी सुद्धा, महिलांनी सुद्धा अशा वक्तव्याकडं जास्त गांभीर्याने घेऊ नये. मुख्यमंत्र्यांची लोकप्रियता पाहून आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महिलांना सक्षम करण्यासाठी, स्वबळावर उभ्या राहण्यासाठी, त्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या ठिकाणी महाराष्ट्रात राबवलेली आहे.
आणि हे कधीही बंद होणार नाही आणि त्यांचं सरकार आल्याच्या नंतर होणार आहे ना, आम्ही त्यांचं सरकार कधी येऊच देणार नाही. कारण एवढ्या बहिणी जर भावाच्या मागं उभ्या असतील तर भविष्यात कुठल्याच भावाचं सरकार, सावत्र भावाचं सुद्धा सरकार येणार नाही. आमचा सख्खा आणि पक्का भाऊ या ठिकाणी मुख्यमंत्री आहे. आयुष्यात पण आम्ही हाच मुख्यमंत्री निवडून देणार आहोत. त्याच्यामुळं केदार साहेबांना सांगू इच्छिते, त्या सुनील केदारला सांगू इच्छिते की तुम्ही हे स्वप्न पाहुणा सोडून द्या, तुम्ही हे स्वप्न पाहुणं सोडून द्या. कारण तुमचं हे स्वप्न शिवसेना महिला आघाडीच काय, आम्ही तर महिला आघाडी म्हणून निषेध करायलो, पण पूर्ण 2 कोटी महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि या 2 कोटी महिला तुम्हाला तुमच्या मतदारसंघातून पाडल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही सुद्धा या ठिकाणी निवडून येणार नाही. तुम्हाला काँग्रेसला कसं पाडायचं ते 2 कोटी आमच्या महिला भगिनी ठरवतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. जालन्याचे जे आमदार आहेत त्यांनी सुद्धा याचं शिबिर घेतलेलं आहे, त्यांनी सुद्धा त्यांच्या शिबिरामार्फत लाभ दिलेला आहे. एकीकडे तुम्ही दिशाभूल करताय जनतेची, एकीकडे तुम्ही त्यांचं चोरून चोरून शिबिरं घेता, चोरून लाभ देता आणि वरती त्याचं असं वक्तव्य करता की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही ही योजना बंद पाडू. परंतु हे अशी डुप्लिकेट सरकार आहे, दोन्ही बाजूनी ढोलकी वाजवणारं सरकार आहे. अशा सरकारला धडा शिकवायला आमच्या 2 कोटी बहिणी आणि भविष्यात वाढत जाणाऱ्या बहिणी खंबीरपणे उभा राहणार आहेत. त्यामुळं केदार भाऊ, तुम्ही आमची चिंता करू नका. तुम्ही आता तुमचा मतदारसंघ कसा वाचणार आहे ती तुम्ही चिंता करा, कारण आता काँग्रेसला गाडल्याशिवाय या बहिणी स्वस्थ बसणार नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.